बिग बॉसच्या घराचा पहिला कॅप्टन पासून ते राधा पाटील प्रभूला मारायला जाईपर्यंत आणि चावी जी आहे सोनालीची ती कोणी चोरली तिथपर्यंतच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये ज्या आहेत त्या बघायला मिळाला. तसं बघायला गेलं तर आजचा एपिसोड ऑलमोस्ट जे आहे ते 60% जो आहे तो बोरिंग होता. का बोरिंग होता? कारण की ऑलमोस्ट पहिल्या अर्धा तासामध्ये जे आहे ते 25-30 मिनिटामध्ये जे आहे ते संपूर्ण टास्क वगैरे चालू होता, त्यामुळे फुल मजा होती की बाबा काय होते काय नाही होते. त्यानंतरचा जो एपिसोड होता आपल्याला बघायला मिळाला तो थोडासा एक स्टोरी लाईन बनवायचा प्रयत्न तिकडे चालू आहे किंवा सगळे चिल मारतायत, गप्पा मारतायत, अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळाल्या. तर मित्रांनो, मी आहे श्रेयस, स्वागत आहे तुमचं रियालिटी रिव्हील्ड या चॅनलमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत की Bigg Boss Marathi सीझन 6च्या पाचव्या एपिसोडमध्ये काय काय गोष्टी घडल्या. कारण की कालचा एपिसोड जो झाला त्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळालं होतं की विशाल आणि जो आपला ओमकार आहे ह्यांच्यामध्ये फार हातापाई होते आणि ती हातापाई झाल्यामुळे जे आहे तो टास्क जो आहे तो रद्द करण्यात येतो, त्यामुळे तो जो राऊंड आहे तो कॅन्सल होतो. आणि आजच्या एपिसोडची सुरुवात जी आहे ती आपल्याला कशी बघायला मिळते, डायरेक्टली टास्क जो आहे तो तिकडे चालू होतो. आता एक गोष्ट तुम्हाला डायरेक्टली सांगतो, आजच्या टास्कमध्ये जिंकणं हारणं जे काय आहे ते महत्त्वाचं नव्हतं. ज्यामध्ये लांडगा कोणाची शिकार करतोय आणि शिकार केल्यानंतर त्या शिकाऱ्यांनी कुठल्या लांडग्यांनी शिकार केलेली आहे हे बघणं जे आहे ते म्हणजे जो कोण गेस करतोय ते बघणंच इम्पॉर्टंट होतं, कारण की हार जीत इथे महत्त्वाची नव्हती, तुम्ही गेस बरोबर करताय का या संपूर्ण गोष्टीवर तिकडे मॅटर होतं. पण सगळ्यात पहिले पहिला राऊंड जो झाला आजच्या एपिसोडमधला त्यामध्ये सगळ्यात चुकीची गोष्ट आपल्याला एक बघायला मिळाली ती म्हणजे जी रुचिता जी आहे ना ती तिकडे काही ना काहीतरी ओव्हर करायची गोष्ट जी आहे ती करते. आता हा टास्क चालू होता ज्यामध्ये ती वुमन कार्ड खेळायचा प्रयत्न करत होती, कशा पद्धतीने ते तुम्हाला सांगतो. आता मला सांगा, टास्क खेळताय तिकडे आडवा आडवीचा गेम आहे तर तुम्हाला जे आहे ते धक्का बुक्की थोडा कोण ना कोणतरी अडवणार आहे या गोष्टी तिकडे होणारच आहेत. तर रुचितांनी जी आहे ती गोष्ट कशी हायलाईट केली की तिकडे बिचारा आपला करण जो आहे तो करण तिला असा नुसता हात असा स्ट्रेट ओपन करून जे आहे तिला ब्लॉक करत असतो आणि ती बोलते तू मला हात लावू शकत नाही, तू मला हात कसं काय लावला, तू अशा कशा गोष्टी केल्या. अरे बाबा, कुठेही वुमन कार्ड खेळायचं नसतं. तुम्ही जर टास्क खेळताय ना तर टास्कमध्ये इकडून तिकडे कोणाचा ना कोणाला टच तर होणारच आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर ती तन्वी जी आहे ती पार त्या दीपाली मॅडमच्या अंगावर बसून तिचे कपडे फाडून ते अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या तिथपर्यंत गोष्टी चाललेल्या होत्या. पण ठीक आहे, या संपूर्ण गोष्टी टास्कमध्ये होत आहेत ना. त्यानंतर त्या एकत्र आल्या, कोण राधा आणि दीपाली मॅडम ज्या एकत्र आल्या, सॉरी बोलल्या एकमेकांना की ठीक आहे बाबा माझ्याकडनं चुकून खेळात हे झालं ते झालं. पण जी रुचिता आहे तिने जरा जास्तच ओव्हर केलं, मला हात कसं लावतोय ते कसं झालंय. घरात देखील लोक जे आहेत ते बोलायला चालू केलं की बाबा नाही त्या ठिकाणी जे आहे ते वुमन कार्ड खेळायला ही सुरुवात करते आणि ॲक्च्युअलमध्ये तिने वुमन कार्ड तिथे खेळलं. पण त्याच नंतर जी आहे ती कोणाला त्या सोनालीला नाहीतर कोणाला तरी इतकं काय काय खेचत होती, ओढत होती, या संपूर्ण गोष्टी तिकडे आपल्याला बघायला मिळाल्या अनुश्रीसोबत जी टीम आहे त्यांच्यासोबत. पण जे आहे ना ही रुचिता ती जरा ओव्हर आहे. आता ही कितपर्यंत जाते हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की ती छोट्या छोट्या गोष्टीवर खूप जास्त पटकन जी आहे ती रिॲक्ट होत आहे आणि पर्सनली ती गोष्ट मला आवडत नाही, कारण की ती पार I my मग पुन्हा डायरेक्ट शेण खा आणि मग पार कोल्हापूरचा दणका आहे कायनोन बायनो, इकडे ती जी आहे ती विषय घेऊन जाते आणि तान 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 उड्या मारायला लागते. तर त्या सगळ्या विषय झाला. सगळ्यात घाणेरडी गोष्ट आजच्या एपिसोडमध्ये घडली ती म्हणजे राधा पाटील जी आहे ही राधा पाटील टास्क चालू असताना किंवा टास्क संपल्यानंतर जो आहे त्या प्रभूंनी काहीतरी केलं, तिला काहीतरी बोलत होता तो प्रभू, पण राधा पाटील तर पार त्याला मारायला गेली, त्याला धरलं बी होतं आणि ओढलं बी होतं. आता ही गोष्ट जी आहे ती पर्सनली मला आवडली नाही, कारण की राधा पाटील जी आहे ती तिकडे खरंच जी म्हणजे गावाकडचे व्यक्ती असतात ना ते पण हिच्यापेक्षा चांगले असतात, पण आजच्या एपिसोडमध्ये ही खूप घाण दिसली. तिकडे जी ही आहे आपली दीपाली मॅडम ती देखील तिकडे बोलते, अरे बाबा गावठी लोक तरी चांगले असतात, अशा प्रकारचे नसतात, किती घाण बोलतायत, काय बोलतायत. आणि जी ही आपली काय राधा आहे ना ती बोलते पण लय इंटरनॅशनल पद्धतीने, कसं मला ना तर असं वाटतंय ना ही असंच करते न तसंच करते, या संपूर्ण गोष्टी सोडून द्या. आता हा सगळा लफडा जो आहे तो टास्कमध्ये झाला. त्यानंतर सगळ्यात पहिला राऊंड जो झाला त्यामध्ये टीम बी जी आहे ती तिकडे जिंकते. त्यानंतर तन्वी जी आहे ती तिकडे फुल ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाते की म्हणते मला माझं जे सिक्रेट आहे ते त्यांच्यासमोर आणायचं आहे, कारण की ते सिक्रेट जे आहे ते कोणीच ओळखू शकत नाही, कारण की या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्यांसोबत होऊ शकतात. आता सिक्रेट काय असतं विचारा तन्वीचं सिक्रेट असतं की ती ज्या शाळेमध्ये होती त्या शाळेमध्ये तिने काहीतरी पागलगिरी बकचोदी केलेली होती. त्यानंतर तिला त्याच शाळेमधला जो शिक्षक आहे एक, तो शिक्षक तिला आवडायला लागतो आणि तो शिक्षक आवडायला लागल्यानंतर खूप मोठा क्रश तिचा होतो. हे तिचं सिक्रेट होतं. आता हे जे आहे ही टीम जी आहे ती एची तिने परफेक्टली ओळखलं, कारण की तन्वीला जे आहे ते आउट करायचं असतं आपल्या जे आहे ती ही काय ना अनुश्री तिला आउट करायचं असतं. आणि त्या आउट करायच्या गोष्टीमध्ये विषय असा झाला की तन्वीने जे आहे ते जे सिक्रेट सांगितलं होतं ते परफेक्ट ओळखलं अनुश्रीने, तिकडे आउट होतं पहिल्या राऊंडमध्ये तन्वी. त्यानंतर सेकंड राऊंडमध्ये जे आहे ती परत टीम बी जी आहे ती तिकडे जिंकते आणि त्यानंतर जे आहे ते आपली प्राजक्ता जी आहे ती तिचं सिक्रेट रिव्हील करायचा प्रयत्न करते. आणि ते सिक्रेट एकदम साधं सिंपल असतं की मी माझ्या आयुष्यामध्ये जे आहे ते शिक्षकाची सही केली होती आणि माझ्या शिक्षकांनी मला पकडलेलं होतं, अशा प्रकारचं तिचं ते एक सिक्रेट होतं. आणि ते परत ती अनुश्रीला आउट करायचा तिला चान्स असतो, त्यामुळे अनुश्री गेस करते पण त्यावेळेस ती गोष्ट चुकते. आणि त्यानंतर राधा पाटील जी आहे ती एकदम मस्त एकदम बघितले का माझ्या ॲक्टिंग, बघितले का माझ्या ॲक्टिंग, माझं एक्सप्रेशन्स बघितले का, लावणी क्वीन आहे मी. अरे बाबा काय विषय कुठून कुठपर्यंत काय घेऊन चालला. ती दीपालीला जी आहे ती टोमणे मारत होती. आता ते पण विषय द्या सोडून. त्यानंतर थर्ड राऊंडमध्ये जे आहे ती फायनली टीम ए जी आहे ती तिकडे आपल्याला बघायला मिळते जिंकताना. आणि त्यानंतर अनुश्री मॅडम जे आहेत त्या फुल फॉर्ममध्ये जातात आणि म्हणतात की माझं सिक्रेट जे आहे ते आता आपल्याला रिव्हील करायचं आहे. आणि ते रिव्हील केल्यानंतर आज सगळ्यांना वाटेल की हे कोणा ना कोणासोबत तरी होऊ शकतं, पण तिने तिथं बेसिक एक डोकं चालवलं नाही, कारण की तिच्यासोबत जे जे लोक तिकडे उभे होते ते कोणीच शहरामध्ये आले नव्हते, ते ऑलरेडी शहरामध्ये राहणार होते. फॉर एक्झाम्पल कोण होतं तिकडे, करण होता. करण जो आहे तो ऑलरेडी तिकडे घरामध्ये आपल्या सिटीमध्ये जे आहे ते राहत होता. त्यानंतर सोनाली जी आहे ती पण ऑलरेडी घरामध्ये तिकडेच राहत होती, घरामध्ये नाही मुंबईच्या आसपास कुठे राहत होती.
भजनकर जो आहे तो देखील तिकडे ना त्याला कामाची गरज होती ना काय, तो गावाकडे त्याचं काहीतरी करायचा. सिक्रेट काय होतं तर मी गावाकडून शहरामध्ये आले पण मला सुरुवातीला करायला काही काम नव्हतं, तर ते काम नसल्यामुळे जे आहे ते मला कोणाला सांगायचं नव्हतं, तर मला खूप घाण वाटते किंवा मी कमी झाली, मला काही कामधंदा नव्हता, हे मला लोकांपर्यंत जाऊ द्यायचं नाही आहे. आणि हे सिक्रेट जे आहे ते तिकडे प्राजक्ता एकदम डोकं लावून जे आहे ते तिकडे चूज करते आणि तिकडे तिचं सिक्रेट पकडलं जातं. आणि अशा पद्धतीने टीम ए पूर्ण आउट होऊन जाते, तन्वी ऑलरेडी आउट झालेली असते आणि मग कॅप्टन होते आपली प्राजक्ता. आणि त्यानंतर प्राजक्ता जी आहे ती बिग बॉसच्या घराच्या कॅप्टन रूममध्ये जे आहे ते जाते. त्यामुळे तेव्हा एक गोष्ट जी घडली ना ती खूप मला छान वाटली, कारण की संपूर्ण ऑलमोस्ट 70% घर जे आहे ते तिच्या सेलिब्रेशनमध्ये त्या कॅप्टन रूममध्ये गेलं, तिकडे फुल एन्जॉयमेंट जे आहे ते त्यांनी करायचा प्रयत्न तिकडे केला. आणि 2-3 पोरी ज्या आहेत त्या तिकडे फुल ॲटिट्यूड इगो घेऊन ज्या आहेत त्या बाहेर बसलेल्या होत्या. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव होतं राधाचं, त्यानंतर होती रुचिता, रुचिचाच का नाव येते असं रुचिता, आणि त्यानंतर मे बी कोणतरी अजून एक तिथं होतं. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडल्या की आता हळूहळू जे आहे ते ग्रुप्स बिग बॉसच्या घरामध्ये पडायला सुरुवात होणार आहे, डेफिनेटली होणार आहे. कारण की कॅप्टन झाल्यानंतर प्राजक्ताचा जो बिहेवियर आहे ते डेफिनेटली चेंज झालं तिकडे. आणि जे चेंज झालं तिच्यामध्ये सगळ्यांना असं वाटायला लागलं, पहिले ती एकदम नाही नाही म्हणजे तुम्हाला मी परमिशन घेऊनच मी तुम्हाला काम देईल, म्हणजे मी एकदम प्रेमाने बोलूनच सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करेल. पण कॅप्टन झाल्या झाल्या लगेच थोड्या वेळानंतरच पार खास उठले, चरबी आहे का काहीतरी असे काहीतरी शब्द त्यांनी वापरायचा तिकडे प्रयत्न केला, तो आता आठवत नाही. पण जी आपली ही आहे तन्वी, तिला काहीतरी शब्द वापरायचा प्रयोग तिथे केला की थोडंसं एवढूसं काय एक चहाचा कप घासायला हिला काय जातंय त्याच्यावरती काहीतरी शब्द बोलतात, आता आठवत नाही, सॉरी. तुम्हाला जर आठवत असेल नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता पुढे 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 वळूया, महत्त्वाच्या गोष्टी पुढेच आहेत, कारण की तिथून पुढे जे आहे ते पुन्हा ज्या गोष्टी ज्या आहेत त्या तिकडे चालू होतात. त्यानंतर विषय येतो चावीचा, की बाबा सोनालीची चावी नेमकी चोरली कोणी होती. त्याच्यावर हे 3-4 जण जे आहेत ते तिकडे उपोषणाला बसलेले असतात. कोण कोण? सागर, त्यानंतर आयुष आणि आपले सचिन. त्यामध्ये ॲड होते तन्वी, त्यामध्ये ॲड होतात अजून कोणी ना कोणी 1-2 जण, असे संपूर्ण जण उपोषणाला बसले असतात. त्यानंतर मग तिकडे एक गोष्ट चालू होते की कोण येतो त्याला लाज नाही वाटत का, आम्ही 30 तास झाले काही खाल्लेलं नाही, आमच्या पोटात अन्न नाहीये, त्याला लाज वाटत नाही का? या संपूर्ण गोष्टी करायचा प्रयत्न तिकडे सचिन कुमावत जे आहेत ते करतात. आणि त्यानंतर जे आहे ते तिकडं बैठक बसते तिघांची, आणि तिघं जण मस्तपैकी त्या जे बंक बेड केलेले आहेत, एकावर एक जे बेड ठेवलेले आहेत ना, तिथे त्या पायरीवर जाऊन बसतात. आणि त्या पायरीवर जाऊन बसून सगळ्या घरातल्या सगळ्या लोकांना बोलून ते विचारतात की तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का. आणि तिकडे जे आहे ते एक चोर आपल्याला बघायला मिळाला. आणि चोरला कोण होता, तर चोर होती आपली तन्वी. तन्वीनी जे आहे ते चोरून तिकडे लपवून ठेवायचा प्रयत्न केलेला होता सोनालीची चावी.
पण तिने तिकडे कुठेही ॲक्सेप्ट नाही केलं. तिने अन्नाची शपथ खाल्ली होती, ह्याच्या त्याच्या शपथी खाऊन ती बोलली होती. म्हणजे इतका गेममध्ये ती इन्व्हॉल्व झाली आहे ना, तिला समजत नाही की तिला काय करायचं आणि काय नाही करायचं आहे. तिने ती कन्फर्मेशन कुठं दिली? तिने ती कन्फर्मेशन दिली रुचिताच्या समोर. कारण की ज्या टायमाला ते बाहेर आले आणि बोलले की चावी चोर कोण आहे, चावी चोर कोण आहे हे आम्हाला कळालेलं आहे, सगळं समजलं आहे, त्याच टायमाला ती काहीतरी बोलते आणि तिकडे ती पकडली जाते. आता विकेंडचा वार उद्याच होणार आहे, त्यामुळे ती गोष्ट आपल्याला बघायला मिळते का नाही ना, ते देखील खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की चावी चोरली कोणी ते सांगतील का, कारण की तिकडे ॲक्सेप्ट करायचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे तन्वीनी, कोणासमोर, रुचितासमोर. आणि ती गोष्ट समोर येणार आणि आणायलाच पाहिजे मला असं वाटतंय, कारण की संपूर्ण महाराष्ट्राला तरी अजून कळालं नसेल प्रॉपरली की नेमकी चावी चोरली कोणी होती. तर जाऊ द्या, हा संपूर्ण गोष्टी घडल्या. तिथून पुढे जे आहे ते फुल टाइमपास जो आहे तो बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळाला. टाइमपास कसा होता, त्यामध्ये ती सोनाली जी आहे ती ताट उभी राहून जे आहे आणि नाकाला टिश्यू लावून जे आहे ते झाडू मारायचा प्रयत्न करते. अगं बाई, म्हणजे त्यानंतर तो राकेश बापट जो आहे तो तिला धरतो, वाकवतो, बाबा झाडू मार, असं मार, जरा वाकून मार, काय नाही. अरे या संपूर्ण गोष्टी बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळाल्या. थोडासा जो एपिसोड आहे तो बोरिंग होता, त्याच्यावर काहीही बोलण्यासारखं नाही आहे. त्याच्यामागचं रिझन असं आहे, फक्त एक दुसऱ्यांचे जे आहे एक दुसऱ्यांबद्दल गप्पा मारत होते. त्यानंतर करण जो आहे, करण आणि सोनाली जे आहेत ते 30 वर्षानंतर लग्न झाल्यानंतर काय होईल, म्हणजे कसं होईल, सासूला काय बोलेल ती सोनाली, या संपूर्ण गोष्टीवर जो आहे तो एपिसोड पूर्ण झाला. त्यामध्ये काहीही डिस्कस करण्यासारखं आपल्यामध्ये नाही आहे. जे काही टास्क वगैरे असतात ना त्यामध्ये आपण जे आहे ते मेजर डिस्कशन्स करतो आणि त्यामध्ये आपल्याला ॲक्च्युली खरे चेहरे जे आहेत ते लोकांचे दिसतात. आणि सगळ्यात घाणेरडा चेहरा जो मला दिसलेला आहे आजच्या एपिसोडमध्ये तो दिसलेला आहे जी आपली ही आहे राधा. ती राधा त्या बिचाऱ्या प्रभूला जे आहे ते मारायला जाते आणि ती गोष्ट विकेंडच्या वारला डेफिनेटली जे आहे ते आपल्याला रितेश भाऊ घेताना दिसणार आहेत, कारण की ती चुकीची गोष्ट जी आहे ती आपल्याला बघायला मिळाली. प्लस टास्कमध्ये खूप सारे भांडणं देखील झाले, एकमेकांना मारायचा प्रयत्न झाला, या संपूर्ण गोष्टी देखील आपल्याला विकेंडच्या वारला बघायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती घरामध्ये घडली, ती म्हणजे विशालनी एक काहीतरी पिन्स वगैरे आणल्या होत्या, त्याला डायमंड वगैरे लागलेले होते. ते डायमंडचे जे रिंग काय पिन काहीतरी म्हणलं, तो ऐकायला येत नव्हतं मला प्रॉपरली तिथे काय बोलतोय तो, तर ती ओमकारला लागू नये म्हणून टास्कमध्ये त्यांनी ते काढून ठेवली होती. पण रागाच्या भरामध्ये ओमकारने त्या गोष्टी ज्या आहेत त्या फेकून दिल्या. तर विशाल काय बोलतो, ही एक एक पिन जी आहे ना ती 30-30 हजाराची पिन आहे आणि ही जर पिन मी सकाळी उठेपर्यंत जर मला नाही भेटली तर मी ओमकारला जे आहे ते सोडणार नाही, त्याचा परफेक्ट कार्यक्रम करेल, काही होऊ दे, मग मला घराच्या बाहेर काढलं तरी चालेल, अशा पद्धतीचा त्याचा इगो होता. सकाळी जो आहे तो उठल्या उठल्या जे आहे ते तिकडे बाकीचे लोक जे आहेत ते शोधायला जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल करण जातो, करण बघतो की बाबा ती चावी सापडली काय, ती पिन काय आहे, ती सापडते का नाही. तर एक चावी जी आहे ती सापडली असते, ती कुठं असते, ती स्टोअर रूममध्ये ठेवलेली असते आपल्या ओमकारने. आणि तो ओमकार जो आहे तो तिकडे ती घेऊन येऊन त्याला देतो की ए भाई इधर आहे, भाई इधर आहे, इधर आ.
तेरे को कैसे, तूने वो कैसा फेका, ऐसा नो ऐसा, असं करायचा प्रयत्न तिकडे करतो. आणि मला असं वाटतं तो थोडासा विशाल जो आहे तो ओव्हरच करायच्या गोष्टी करतोय. आणि पर्सनली त्याची जी गेम प्लॅन त्याचा छान असू शकतो, पण स्ट्रॅटेजी असू शकतात चांगल्या, पण तो ज्या पद्धतीने बोलतो मुलींसोबत, ज्या पद्धतीने घरात वावरतो, मला असं वाटतं तो फुल कुठल्या जोमामध्ये घुमतोय आणि फिरतोय ते पर्सनली मला एक गोष्ट कळालेली नाही आहे. तुम्हाला जर काय वाटत असेल ना त्या विशालबद्दल नक्की खाली कमेंट करून सांगा, कारण की प्रत्येक मुलीवर जो आहे तो हा चान्स मारायचा प्रयत्न करतोय आणि पर्सनली ती गोष्ट दिसायला खूप घाणेरडी आहे. तर हा होता संपूर्ण आजचा एपिसोड, ज्यामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या महत्त्वाच्या त्या संपूर्ण आपण डिस्कस केलेल्या आहेत. त्यावर तुमचं काय मत आहे, कुठल्या गोष्टी माझ्याकडनं मिस झाल्या, काय गोष्टी मी इम्प्रूव्ह करायला पाहिजेत, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.